कासा परिसरात वीज संकटामुळे रिक्षाचालकांची उपासमार, आठ दिवस धंदा ठप्प. कासा चारोटी परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या विजेच्या खोळंब्यामुळे प्रवासी रिक्षाचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. दररोज हातावर पोट असलेल्या सुमारे पाचशेहून अधिक प्रवासी रिक्षाचालकांचा रोजगार गेल्या आठ दिवसांपासून बंद आहे. विजेअभावी सीएनजी पंप बंद असल्याने रिक्षा भरता येत नाहीत आणि परिणामी प्रवासी रिक्षा धंदा ठप्प झाला आहे. चारोटी येथील एशियन सीएनजी पंपावर डहाणू, तलवाडा, तवा, महालक्ष्मी, सायवन या परिसरातील जवळपास हजार ते दोन हजार रिक्षाचालक सीएनजी भरण्यासाठी येतात. पण सध्या वीज पुरवठा खंडित असल्याने रिक्षाचालकांना आठ आठ तास रांगेत उभं राहून सुद्धा इंधन मिळत नाही. यामुळे दिवसभर रिक्षा रस्त्यावर निघत नाही आणि घराचा गाडा चालवणं अशक्य झालंय. अनेक रिक्षाचालकांनी कर्ज काढून रिक्षा घेतली आहे आणि आता हप्ता कसा भरायचा या विवंचनेत सापडले आहेत. शाळा कॉलेज सुरू झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या वाहनसेवेला देखील याचा मोठा फटका बसला आहे. वेळेवर सीएनजी न मिळाल्याने विद्यार्थी वेळेवर पोहोचू शकत नाहीत. पालकही नाराज झाले आहेत. रिक्षाचालकांनी आज महावितरणच्या चारोटी कार्यालयावर संतप्त मोर्चा काढला. मात्र धक्कादायक बाब म्हणजे यावेळी कोणताही अधिकारी कार्यालयात उपस्थित नव्हता. रिक्षाचालकांची मागणी आहे की वीज पुरवठा सुरळीत करावा आणि सीएनजी पंपावर इंधन वितरण सुरळीत व्हावं, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन उभं केलं जाईल.
मी रवींद्र रशा तेलवडा, राहणार धामणी, अ, रिक्षा चालक मालक, उपाध्यक्ष. इथे आम्ही चारोटीला रोजच्या गॅस भरायसाठी येतो. सकाळी सात वाजता येतो, तर इथे लाईट नसल्यामुळे आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम येतात असं. आणि सकाळचा जो धंद्याचा टायमिंग असतो तो आमचा सकाळचाच असतो. सकाळी सांगायला गेलं तर नऊ ते दहा, अकरा, बारा या टायमात आमचा धंदा पण व्यवस्थित होतो. पण या टायमिंग मध्ये आम्हाला इथं गॅसच भेटत नाही. त्याच्यामुळे आम्हाला धंदा म्हणजे कसा करायचा हाच अं, म्हणजे सुचत नाही सर. आणि आम्ही इथे येऊन सकाळी काही जण नाश्ता करतात, नाश्ता करत नाही. त्याच्यामुळे इथं म्हणजे जवळजवळ आम्ही अख्खा दिवस भुकत राहतो. आम्ही असं करतो काय लाईट येईल, लाईट येईल, एक तास थांबू, अर्धा तास थांबू, या हिशोबाने आमचे असेच तीन चार तास निघून जातात. म्हणजे जवळजवळ आमचा पूर्ण दिवस वाया जातो आणि संध्याकाळी धंदा न करता रिकामे घरी जातो आणि इथं आम्हाला गॅस पण भेटत नाही. याच याच्यामुळे आम्हाला पुढचं म्हणजे अं, हप्ता कसा भरायचा ह्याचा मला खूप टेन्शन येतं असं. जर आम्ही धंदा नाही केला तर आम्हाला म्हणजे हप्ता भरायचं कसं ह्याचं म्हणजे बराच टेन्शन येतो. त्याच्यामुळे याच्यावर लाईट नसल्यामुळे आम्हाला गॅस भेटत नाही. याच्यावर सरकारने लवकरात लवकर म्हणजे काहीतरी तोडगा काढावा आणि एम एस सी बी वाल्यांना काहीतरी चांगला काटेवर घ्यायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला म्हणजे याचा तोडगा लवकरात लवकर निघेल आणि आम्हाला गॅस भेटेल. त्याच्यामुळे आम्ही धंदा करू शकू, आमच्या उपासमाराची वेळ येईल, ही आमची वेळ निघून जावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
आमची सरकारकडे हीच मागणी आहे की आम्ही अ, सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंत आम्ही अ, इकडे लाईट असेल या हिशोबाने आप- अ, आपल्या पेट्रोल सीएनजी पंपाकडे आम्ही येतो. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर आम्हाला सीएनजी भेटत नसेल आणि एक नाही दोन तीन वेळा अ, अ, दोन तीन चार पाच दिवस असाच प्रॉब्लेम असायचा, दिवसा आणि डेली असाच प्रॉब्लेम असायचा की हा तोडगा सरकारने लवकरात लवकर क- लक्ष दिलं पाहिजे आमच्याकडे.
कासा परिसरातील रिक्षाचालकांच्या या व्यथेला युवामतने नेहमीप्रमाणे वाचा फोडली आहे. पुढील घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा युवामत, आपले हक्काचं व्यासपीठ. युवामत, आपले हक्काच्या बातम्या, तुमच्या प्रश्नांची वाचा.